पोलीस स्टेशन किनगाव यांच्या वतीनं व तसेच लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आम्ही आवाहन करतो की येणारा गणेशोत्सव हा शांततेपणे व आनंदाने साजरा करावा. तसेच प्रशासनाने घालून दिलेले नियम सर्वांनी पाळावेत. DJ डॉल्बीचा वापर टाळून आपण पारंपरिक वाद्याचा वापर करावा. तसेच मिरवणुकीमध्ये गुलाल न वापरता फुलांचा वापर करावा. लेझर लाईटचा वापर 100% आपण सगळ्यांनी टाळला पाहिजे, त्याने सर्वांना त्रास होतो. त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक साहेब लातूर यांची जी नवीन संकल्पना आहे, आपलं लातूर सुरक्षित लातूर, याच्या अनुषंगाने जेवढे काही गणेश मंडळ असतील त्यांनी गणेशोत्सव काळामध्ये आपापल्या गणपतीजवळ कॅमेरे बसवावेत, जेणेकरून तिथं सुरक्षा राखली जाईल आणि गणेशोत्सव झाल्यानंतर तेच कॅमेरे आपल्याला आपल्या त्याच गावात लावायचे आहेत, जेणेकरून आपल्या गावाची सुरक्षितता होईल. मी पुन्हा एकदा पोलीस स्टेशन किनगाव तसेच पोलीस अधीक्षक पोलीस दल लातूर यांच्यातर्फे सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो की येणारा सण हा आपण आनंदाने साजरा करावा. कोणताही अनुचित प्रकार जर आपला निदर्शनास आला तर आपण पोलीस स्टेशन किनगाव येथे संपर्क साधावा. तसेच आपत्कालीन सेवेसाठी आपण डायल 112चा वापर करावा. पुन्हा एकदा मी सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.